Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पवित्र पोर्टल करिता ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केले आहे असे 1,80,000 विद्यार्थी, त्या सर्व विद्यार्थ्यांकरिता आपण ही महत्वाचा अपडेट देतो आहे. महत्वाचा अपडेट म्हणजे काय, तर पसंतीक्रम कधी सुरू होणार आहे, जाहिराती कधी येणार आहेत, जागा कधीपर्यंत आपल्याला समजणार आहे आणि ही जी भरती आहे ही भरती कधीपर्यंत पूर्ण होऊ शकते, या संदर्भातील संपूर्ण अपडेट माहिती आपण या व्हिडिओमध्ये देतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वांनी रजिस्ट्रेशन केले आहे, सेल्फ सर्टिफाय केलेलं आहे. आता वाट जी आहे ती वाट म्हणजे काय, तर आपले जाहिराती कधी येणार आहेत, आपल्या जागा किती येणार आहे, या संदर्भात संपूर्ण विद्यार्थ्यांचं लक्ष मात्र यावरती लागलेलं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की जी लास्ट डेट जी आहे, जी लास्ट डेट झालं, समायोजनाची डेट झाली, ज्याचं वेळापत्रक आहे त्याच्यावरती सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तरी सुद्धा आपले जे विद्यार्थी आहेत, ती जे फॉलोअर्स आहेत ते कमेंट्स मध्ये देत असतात की सर कधीपर्यंत भरती होणार आहे, यावेळी आम्ही जॉईन होऊ का, या नवीन सत्रामध्ये जॉईन होणार आहोत का, या सर्व बाबींचं उत्तर आपण या ठिकाणी देणार आहोत. तत्पूर्वी माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट्स असतील ते अपडेट आपल्या चॅनलवरती कायमस्वरूपी आपल्याला मिळत राहतील. विद्यार्थी मित्रांनो, बघा, आपण सर्वांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, सेल्फ सर्टिफाय म्हणून आपण प्रिंटआउट पण काढलेली आहे. आता मुद्दा आहे जाहिरातीचा. जाहिरातीकरिता आपण आपल्याला माहिती आहे की संच मान्यता होणं अत्यंत गरजेचं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या शाळा आहेत, ज्या अनुदानित शाळा आहेत, या माध्यमातून लवकरात लवकर म्हणजे जास्तीत जास्त करून यांचा जो अपडेट आहे ते अपडेट झालेला आहे, संच मान्यता यांची फायनल झालेली आहे. पण राहिल्या कोण, तर ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था सोडून जे काही खाजगी संस्था आहेत, या खाजगी संस्थांच्या आस्थापनाने अजूनपर्यंत काही याने संच मान्यता केलेली नाही. 10 तारखेपर्यंत यांची शेवटची तारीख यांना दिलेली होती, परंतु या समायोजन आणि जिल्हा जे काही समायोजन असेल किंवा राज्य लेवलचं समायोजन असेल, विभाग लेवलचं समायोजन असेल, याकरिता शिक्षण संचालनालयाच्या माध्यमातून एक वेळापत्रक आलेलं होतं. मग या वेळापत्रकासाठी किंवा वेळापत्रकाकरिता जे 10वी आणि 12वीचे जे काही रिझल्ट होतं, पेपर होते, विद्यार्थ्यांची एक्झाम चालू आहे 10वी 12वीची, आता 2 पेपर त्यांचे झालेले आहे 12वीचे, नंतर 10वीची परीक्षा आहे. तर यात शिक्षकांची हयगय होऊ नये किंवा विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये, त्यांना म्हणजे जो काही शिक्षक आहे त्याला जास्त भर पडू नये, या सर्व गोष्टींचा विचार करून शिक्षक संघटनांनी यांचा विरोध केला आणि त्यांनी सांगितलं की हे जे वेळापत्रक आहे हे वेळापत्रक पुढे ढकला. म्हणून या वेळेला काय झालेलं आहे, समायोजनाचं जे काही वेळ आहे ती समायोजनाची वेळ थोडी बदललेली आहे. जो वेळापत्रक आहे तो वेळापत्रक सध्या पूर्णपणे पाळल्या जाणार नाही आहे, त्यामुळं त्याला थोडा वेळ लागेल, कारण 10वी आणि 12वीची परीक्षा झाल्यानंतर याचं जे काही तालुका नियोजन असेल, तालुका समायोजन असेल, नंतर जिल्हा समायोजन असेल, नंतर विभाग समायोजन आणि नंतर राज्य समायोजन, असं झाल्यानंतर या सर्व गोष्टी होतील. म्हणजे जे संच मान्यतेतून रिक्त पद असणार आहे, म्हणजे कार्यरत पद असणार आहेत, मंजूर पद असणार आहे, कार्यरत पद आणि रिक्त पद अशा, आणि अतिरिक्त पद, असे जे काही हे 4 ते 5 गोष्टी आहेत, या गोष्टींचा अत्यंत महत्वाचा मुद्दे, या पाचही मुद्दे महत्वाचे असणार आहेत आणि त्यानुसारच ही संच मान्यता होणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पुन्हा 1 ते 2 महिने लेट होणार आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. आता मग फायनल जे काही रोस्टर कंप्लीटची जी डेट आहे, यांना सांगितलं होतं की 31 मार्च ही तुमच्यासाठी शेवटची डेट असणार आहे आणि सर्व आस्थापनांना सांगितलेलं आहे की 31 मार्च पर्यंत सर्व फायनल आकडा आपल्याला सर्वांना कळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतरच जाहिरात येणार आहे. मग यानंतर जाहिराती आल्यानंतर पुन्हा जी काही भरतीची प्रक्रिया आहे, ही म्हणजे पोर्टलची प्रक्रिया आहे, प्रिफरन्स लॉक करणं आणि बाकी ज्या गोष्टी आहेत त्याला पुन्हा 2 ते 2.5 महिने लागणार आहे. म्हणजे आपण जून जुलैमध्ये समजा 2.5 महिने ते ही प्रक्रिया संपूर्ण प्रक्रिया लागणार आहे. पहिली यादी लागायला 2.5 महिने लागणार आहे. त्यामुळं जे सर्व विद्यार्थी जे वेट अँड वॉचची भूमिका आपल्या सर्वांना घ्यायची आहे, जे वाट बघत आहेत, त्यांना सांगू इच्छितो की आपल्याला जुलै ऑगस्ट पर्यंत तुमची लिस्ट मात्र लागणार आहे. इथून पुढे 4 महिने आपल्याला लागणार आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी हा जो रोडमॅप आहे किंवा हा जो वेळ आहे तो वेळ आपल्याकडे ठेवायचा आहे, आपल्याला समजून घ्यायचा आहे. जे काही प्रिफरन्सच्या संदर्भातील अजून जे निर्णय चालू आहे, म्हणजे विद्यार्थी आपण आंदोलनाची भूमिका घेणार आहोत, त्यागाची भूमिका घेणार आहोत, वेगवेगळ्या पद्धतीने आपण पाठपुरावा करतो आहे आणि शासनाच्या माध्यमातून अजून त्याचं उत्तर बरोबर मिळत नाही आहे. त्यामुळे जे प्रिफरन्स लॉकच्या संदर्भात आपल्याला अनलिमिटेड प्रिफरन्स पाहिजे आहे. अनलिमिटेड प्रिफरन्समुळे काय, तर आपण महाराष्ट्रात कुठेही नोकरी करू शकतो आणि वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला नोकरी लागली तर आपण कोणत्या तरी एका ठिकाणी आपण त्या ठिकाणी जॉईन होऊ शकतो. दुसरी बाब अशी की 1.1 पद या ठिकाणी म्हणजे एकदा तुम्हाला नोकरी लागली तर तुम्ही त्या भरतीतून बाद होणार आहात, असं सुद्धा त्या ठिकाणी स्पष्ट आपण जे डिमांड होती आपल्या विद्यार्थ्यांची मागणी होती, तर त्या मागणीलाच घेऊन हे निर्णय घेतलेला आहे. फक्त आपल्या विरोधात जो निर्णय आहे तो अनलिमिटेड प्रिफरन्सचा आहे. जे 50 प्रिफरन्स आहे ते आपल्याला अनलिमिटेड प्रिफरन्स पाहिजे, म्हणजे आम्हाला महाराष्ट्रातील संपूर्ण प्रिफरन्स टाकता येणार आहे. आपल्याला आलेले तुमच्या विद्वत्तेनुसार, तुमच्या पात्रतेनुसार, तुमच्या माध्यमानुसार, तुमच्या कॅटेगरीनुसार आलेले प्रिफरन्स आपल्या सर्वांना टाकता येणार आहे. परंतु हा अन्यायकारक निर्णय जो घेतलेला आहे तो निर्णय बदलायला पाहिजे, ही सर्वांची भूमिका आहे. आपण त्यासाठी काम करतो आहे विद्यार्थी मित्रांनो, वेगवेगळ्या संघटना काम करतायत, या माध्यमातून सर्वांचं ध्येय मात्र अनलिमिटेड प्रिफरन्स आहे, तर तो मान्य होईल यासाठी आपला प्रयत्न सुरू आहे. तर हे जे भरतीच्या दृष्टीने जे काही तुम्हाला सांगितलेले जे काही रोडमॅप आहे, म्हणजे संच मान्यता असेल, समायोजनाचा काळ असेल, जो आता स्थगिती आणलेली आहे त्याच्यावरती की पुढे संघटनांनी विरोध केलेला आहे तर ते पुढे ढकललेला आहे आणि 31 तारखेचा जो रोस्टर कंप्लीटचा जो काही बाब आहे की फायनल आपल्याला एप्रिल महिन्यामध्ये आपल्याला जाहिराती पाहायला मिळेल. तर या जाहिरातीचा जो काही रोडमॅप आहे तो पुढे जाणार आहे, एक ते म्हणजे 15 ते 1 महिन्यापर्यंत आणि 2.5 ते 3 महिने या सर्व प्रक्रियेला लागणार. अशा पद्धतीने ऑगस्ट पर्यंत ही भरती पहिला जी काही हे असेल म्हणजे पहिला टप्पा समजा किंवा पहिली जी लिस्ट आहे तर ती त्यापर्यंत लागणार आहे. आणि संपूर्ण जागा कळल्यानंतर नेमक्या 15,000 जागा येणार आहेत का, 20,000 जागा येणार आहेत का, त्याच्या किती टक्के भरती करायची आहे हे सुद्धा शासन आपल्याला सांगणार आहे. 80% करायची आहे की 90% की 100%, अशा पद्धतीने या सर्व गोष्टींचा लेखाजोखा आपण या ठिकाणी स्पष्ट केलेला आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल नेमकं काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.